आज पावतर जे कोणी बी ऐकलं नसेल, जे कोणी बी पाहिलं नसेल, ते मी करून दाखवीन सर तुम्हाला.
हिरोईन चालली कॉलेजात.
किती दिवस रडत बसशील? एकदाचा निकाल लाव.
आजपासून कॉलेज सोडलं.
आभाळाच्या लेकी आम्ही माती झाली माय, हातामध्ये देऊ काळावरती पाय.
नगदी द्या आणि सामान घेऊन जा.
स्वर्ग पाहायचा असेल तर स्वतःले मराला.
दुसरा काही उपाय नाही. एवढी एकच वस्तू आहे घरात, तिले विकायची आणि तिचा पैसा करायचा.
जुंगून गेल्या धांड्याची गोष्ट कापूस कोंड्याची, गोष्ट कापूस कोंड्याची, ही गोष्ट कापूस कोंड्याची, अरे अरे गोष्ट कापूस कोंड्याची, ओ भाऊ गोष्ट कापूस कोंड्याची.
तुले भाऊ झालं का?
बाऊ काय आणि बुवा काय, आता हे विचारायचंच नाही ग बाले.